रत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मुळेगाव ग्रामपंचायतीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा बसवेश्वर, शाहू महाराज व महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
पण या महाराष्ट्राच्या मातीत जन्मून बाबासाहेबांना या महाराष्ट्रातून जाता नाही आलं. असे अनेक कारणं त्यावेळी अनंत असतील, राहू दे, पण खऱ्या अर्थानं आज तुम्ही सगळ्या पुढच्या पिढीला सांगा की बाबासाहेबांचा सन्मान कितवा, बाबासाहेबांचे आचार विचार कितवा, आणि बाबासाहेब माझा, बाबासाहेब माझे, बाबासाहेबांचे नुसते माझे म्हणत असताना त्यांचे विचार माझे. त्यांनी एक बलशाली भारत, प्रखर त्या अर्थनीती, अर्थ म्हणजे इकॉनॉमिक्समधला डॉक्टरेट आहे. मी ज्यावेळी लंडनला गेलो होतो, मी लंडनला जाताना ठरवलं होतो की लंडनमध्ये उतरल्यावर पहिल्यांदा कुठं जायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे लंडनमधलं स्मारक आहे ना, त्याला भेट द्यायची माझी.
अभावी परत गेला, परंतु दादाने शब्द दिला की पप्पू तू अस्थिविहार बांध, तुला निधी देतो. फक्त त्या शब्दामुळेच आज हे अस्थिविहार आपल्याला दिसून येते. त्यांचं मी प्रथमतः गावच्या वतीनं आभार मानतो. ही एकच काम नाही, त्याबरोबर गावातील जे काही रस्ते, जोशी समाज मंदिर आहे, अनेक वाड्या वस्त्यावर आपले विकास कामं दिसून येतात. जे काही रोड आहे, गटर आहे, लाईट आहे, अनेक विविध विकास कामं दादांच्या माध्यमातून.